बहुत जन बोलेंगे इसका अनंत अंबानी ने पैसा दिया, पहले भी बहुत सारे मैंने आंदोलन किया तो बोलते थे बीजेपी का आदमी है, शिवसेना का आदमी है, इसका आदमी है। समझा? जिधर गलत है उधर गलत बोलता है मैं.
की हा नालायक हिंदुस्थानी भाऊ जे कोल्हापूरकरांच्या बद्दल बोलला त्याला बहुतेक कोल्हापूरची खासियत माहिती नसेल. कोल्हापूरकरांनी जर का एखाद्यावर प्रेम केलं तर त्याला नक्कीच डोक्यावर घेतात आणि जर का मस्ती केली तर त्याला पायतान हे नक्की दाखवतात.
अनंत अंबानी ना घर मेरा पालता है ना तुम्हारा भी पालता है. अनंत अंबानी का इज्जत इसके लिए करता हूं मैं क्योंकि वो कट्टर सनातनी है.
तू ज्या अंबानीची सुपारी घेऊन जो बोलतोयस ना तो अंबानी तुझा बाप असेल, आमचा कोल्हापूरकरांचा नाही. त्यामुळे तू स्वतःला हिंदुस्थानी भाऊ नाही तर भाडखाऊ भाऊ म्हटलास तर हे चुकीचं ठरणार नाही. आणि जर का शिव्याच्या बाबतीत बोललास तर आम्ही तुझ्यापेक्षा जास्त शिव्या देऊ शकतो. आम्ही इथनं जर शिव्या द्यायला लागलो तर तुझ्या घरातल्यांना तिथं उचक्या लागतील, एवढं लक्षात ठेव. पण आमच्यावर ते संस्कार नाहीत. आणि याचं उदाहरण जर का बघायचं असेल, तू स्वतःचा जो व्हिडिओ टाकलायस त्याचा कॉमेंट बॉक्स ओपन कर, मग तुला कोल्हापूरकर हिसका का असताय ते दाखवता येईल. आणि जर तू म्हटलायस की या हत्तीसाठी कोण राजकारण करते वगैरे वगैरे वगैरे, जर काय चांगल्या गोष्टीचं राजकारण होत असेल आणि राजकारण करून जर का तो हत्ती परत येते असेल तर त्या गोष्टीचं स्वागतच केलं पाहिजे. त्यामुळे दुसऱ्याच्या सुपाऱ्या घेऊन कोल्हापूरकरांच्या नादाला लागू नको. पराडाला सुद्धा आम्ही कोल्हापुरी हिसका दाखवलेला आहे. तुला जर बघायचं असेल तर कोल्हापुरी पायतान घेऊन तुझ्या स्वागताला आम्ही तयार आहे. तुझे सोशल मीडियावर बोललायस ते कोल्हापुरात येऊन बोलून दाखव, एका बापाची अवलाद असलास तर.